खानापुरात सोमवारी कुलगुरू डॉक्टर एन जे पवार यांच्या सत्काराचे आयोजन. खानापूर येथे सोमवारी शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू व सध्या डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलगुरू असणारे डॉक्टर एन जे पवार यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचे व परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर या ठिकाणी व्हावे अशी संकल्पना मांडून ते मंजूर करून घेण्यासाठी डॉक्टर एन जे पवार यांनी प्रयत्न केले. याबद्दल त्यांचा खानापूर घाटमाथ्यावरील नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजित देशमुख हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असून या कार्यक्रमासाठी भारती विद्यापीठ पुणेचे कुलगुरू डॉक्टर शिवाजीराव कदम, रयत शिक्षण संस्था सातारचे संघटक डॉक्टर अनिल पाटील व श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी परिसरातील अनेक महाविद्यालयाचे प्राचार्य व शिक्षण तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. सोमवारी सायंकाळी पाच वाजता श्रीराम मंदिर चौक, खानापूर येथे होणाऱ्या या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सत्कार समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.